akola जिल्ह्यातील चांदणी पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या पांढुर्णा इथं महापुरुषांच्या नावानं असलेली कमान पोलिसांनी काढली. या प्रकरणी स्थानिक नागरिकांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढला. चांदणी पोलीस ठाण्याच्या ठाणेदारांवर या प्रकरणी ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करावा अशी मागणी नागरिकांनी केली.
मोर्चेकऱ्यांनी आरोप केलाय की पिंपळडोळी ग्रामपंचायत हद्दीत येत असलेल्या पांढुर्णा फाट्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बिरसा मुंडा यांचे फोटो असलेली स्वागत कमान मंगळवारी लावली होती. या संदर्भात कुणाचीही तक्रार किंवा आक्षेप नव्हता. इतकंच नव्हे तर पिंपळडोळी ग्रामपंचायतनं कमान लावण्यासंदर्भात ठराव घेऊन तो मंजूर केला होता. असं असतानाही चांदणी पोलीस ठाण्याचे ठाणेदार चव्हाण आणि एका APIनं पदाचा दुरुपयोग करून ग्रामपंचायतीची परवानगी असताना आणि कोणताही आक्षेप नसताना कमानीचे खांब खाली पाडून महापुरुषांची विटंबना केली. नागरिकांनी विरोध केला असता त्यांना जेलमध्ये टाकण्याची धमकी दिली. या प्रकरणी पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांची नागरिकांनी भेट घेतली आणि या प्रकरणी चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली.
कमान पुन्हा तयार झालीच पाहिजे. कमान पुन्हा तयार झालीच पाहिजे. कमान पुन्हा तयार झालीच पाहिजे. पाहिजे. कमान पुन्हा तयार झालीच पाहिजे.
23/1/2024 या रोजी पांढुर्णा येथे आम्ही कमान बसवली होती. आम्ही रितसरपणे सार्वजनिक बांधकाम विभाग, कलेक्टर ऑफिस, SP office यांना आम्ही निवेदन दिले होते आणि त्यांची आमच्याकडे ओसीही उपलब्ध होती. तरी आम्ही संध्याकाळच्या म्हणजे 5 वाजताच्या सुमारास आम्ही तिथे सर्व सामूहिकरित्या बौद्ध पंचमंडळ यांच्या वतीने ती कमानीचं आयोजन आम्ही तिथे केले होतं. त्यानंतर आम्ही कार्यक्रम आटोपून आम्ही घरी गेलो. घरी गेल्यानंतर चांदणीचे जे ठाणेदार आहेत विजय चव्हाण यांनी रात्रीच्या सुमारास 8 वाजता तिथे येऊन ती कमान तिथून काढून फेकून दिली. याचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि हा आमच्यासोबत एकदम अन्याय झालेला आहे आमच्यासोबत. याचीच मागणीकरिता आम्ही SP साहेबांकडे आज निवेदन देण्याकरिता आम्ही आलो होतो.